नमो नमः. आज आपण इयत्ता दहावीच्या स्टेट बोर्डचा संस्कृतचा पेपर पाहणार आहोत. या पेपरमध्ये एकूण सहा विभाग आहे. षष्ठ विभाग प्रथम विभागापासून ते षष्ठ विभागापर्यंत आहे. प्रत्येक विभाग किती मार्कांचा आहे, त्यामध्ये काय महत्त्वपूर्ण आहे, हेच आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम विभाग हा सुगम संस्कृतचा आहे आणि आठ मार्कांचा आहे. अत्यंत पैकीच्या पैकी मिळवणारा हा भाग आहे आणि यामध्ये चित्रपटकोश, संख्या आणि समय या तीन गोष्टींचा अभ्यास जर चांगला केला तर विद्यार्थ्यांना निश्चितच पैकीच्या पैकी आठ पैकी आठ गुण मिळतील. म्हणून सुगम संस्कृत, संख्या आणि समय ह्या चांगल्या करण्यात यावी तयारी. म्हणजे सुग चित्रपटकोशला चार मार्क आहेत, संख्याला दोन मार्क आहेत आणि समय वेळेला दोन मार्क आहेत आणि असे एकूण आठ मार्क या प्रथम विभागासाठी आहेत आणि अत्यंत सोपा विभाग हा प्रथम विभाग आहे. पेपरच्या द्वितीय विभाग हा वीस मार्कांचा आहे आणि या विभागामध्ये प्रथमतः गद्य विभाग आहे. गद्य विभागामध्ये पूर्ण धडे धड्याचे दोन पॅसेज दिले जातात सात सात मार्कांचे, असे चौदा मार्कांचे दोन पॅसेज असतात आणि चार मार्कांचा माध्यम भाषा सरलार्थम लिखतसाठी असतो आणि दोन मार्क माध्यम भाषा उत्तरम लिखतसाठी असतात. आता माध्यम भाषा सरलार्थम लिखत आणि माध्यम भाषा उत्तरम लिखत यासाठी दोन आणि चार असे एकूण सहा गुण दिले जातात. आता यामध्ये सात सात मार्काचे असे दोन गद्य म्हणजे दोन धड्यांचे पॅसेज दिले जातात. त्यामध्ये कुठले तर आद्य कृषक पृथुवैन्य, व्यसनी मित्र परीक्षा, अमूल्यम कमलम, स एव परमाणु, त्याचबरोबर वाचा नदी जटाय आदिशंकराचार्य आणि प्रतिपदम संस्कृतम असे या धड्यांचा समावेश आहे गद्यामध्ये. आता या गद्यामध्ये आणि सरलार्थम लेखनार्थमसाठी वाचन प्रशंसा आहे. द्वितीय विभागाच्या माध्यम भाषा सरलार्थम लिखतसाठी संस्कृत नाट्यस्तबक हा पाठ करणे गरजेचे आहे. तृतीय विभाग हा अठरा मार्कांचा आहे. यामध्ये प्रश्न पहिला चार मार्कांचा. यामध्ये काही सुभाषित दिले जातील, ज्यामध्ये कुठले सुक्तिसुधा, युग्ममाला, चित्रकाव्यम यामधील काही सुभाषित दिले जातील, त्यावर आधारित चार मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर दोन मार्का सहा दोन मार्कासाठी माध्यम भाषा उत्तरम लिखत आहे. यामध्ये या तीनमधीलच दोन मार्कासाठी प्रश्न विचारले जातात. आणि तिसऱ्या ईमध्ये सुभाषित लिहिण्यासाठी दिले जातात सहा मार्काला, चार ओळीचा एक श्लोक आणि दोन ओळीचा एक श्लोक असे मिळून एकूण सहा मार्काला हे श्लोक आहेत. आणि दुसऱ्या ईमध्ये पुढच्या प्रश्नामध्ये अन्वय, अन्वयमध्ये देखील सुक्तिसुधा, युग्ममाला, चित्रकाव्यम यामधील सुभाषितांचे अव्यय धड्यामध्येच पाठामध्येच त्या प्रश्नांच्या खाली सुभाषितांच्या खाली अन्वय दिलेला आहे, तो अन्वय चांगला केला की हे दोन मार्क मिळतात. आता सरलार्थम लिखत दोन चार मार्कासाठी आहे. यामध्ये वाचन प्रशंसा आणि मानवता धर्म हे दोनच धडे चांगले करायचे. हे दोन धडे चांगले केले की आपल्याला चार मार्क सहज मिळतात. असे पैकीच्या पैकी एकूण अठरा गुण तृतीय विभागामध्ये मिळतात. चतुर्थ विभाग हा नऊ मार्काचा आहे एकूण. यामध्ये प्रश्न चौथ्यामध्ये अ जो आहे हा पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे एकवर ज्या विभक्ती दिलेल्या आहेत त्या विभक्तीमध्ये कोणता धातू कोणत्या विभक्तीची अपेक्षा करतो हे अगदी सविस्तर दिलेलं आहे. ते प्रथमा ते सप्तमीपर्यंत कोणत्या धातूला कोणत्या विभक्तीची अपेक्षा आहे हे अगदी सविस्तर उदाहरणासकट दिलेले आहे. आणि हेच उदाहरणं जर व्यवस्थित केले तर या चारपैकी चार लेखन कौशल्याचे आपल्याला मार्क्स मिळू शकतात. आणि आज जो आहे हा प्रश्न हा निबंध लिहिण्याचा आहे. या निबंधामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये निबंधाचे सुद्धा विषय दिलेले आहेत. त्या निबंधाच्या मम प्रिय उत्सव उदाहरणार्थ, मम प्रसिद्ध स्थल, मम प्रिय कवी असे उदाहरणार्थ जर चांगले केले तर ते पाच आणि हे चार एकूण असे नऊ गुण मिळतात. पंचम विभाग हा एकूण सतरा मार्काचा आहे आणि हा विभागच विद्यार्थ्यांना अगदी डोकेदुखीचा आहे, कारण संपूर्ण यामध्ये व्याकरणाचा भाग असल्यामुळे थोडंसं सोडवायला कठीण जातो. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला असेल तो विद्यार्थी हा प्र विभाग छानपैकी सोडवू शकतो. तसं अवघड काहीच नाही. या विभागामध्ये दोनच प्रश्न असतात, अ आणि आ. अ विभाग हा आठ मार्कांचा असतो आणि आ विभाग आ प्रश्न हा सात सात मार्कांचा असतो. असा मिळून सतरा मार्क यामध्ये आहेत, नऊ मार्कांचा असतो. तर पहिल्या प्रश्नामध्ये नामतालिका, सर्वनामतालिका, नामतालिकामध्ये आपले जे शब्द आहेत देव, वनमाला हे सुद्धा चांगले करावे लागतात आणि त्याच्यातूनच नामतालिकामध्ये विचारले जातात. त्याबरोबरच दहावीचे शब्द, भगवान, भगवंतू यामध्ये जे काही शब्द दिलेले आहेत ते चांगले करायचे. आणि द्वितीय विवाह ह्याच्यामध्ये सर्वनामतालिका, सर्वनामतालिकामध्ये अस्मद, युष्मद, किम, यत, तद, एतद, इदम यासारखे अनेक सर्वनामांचा समावेश आहे. आणि आ प्रश्नामध्ये संख्यावाचक विशेषण, समास, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, आणि सूचनेनुसार कृती करून यांचा चांगला अभ्यास केला तर नऊ मार्क्स मिळतात. त्याचबरोबर क्रियापद तालिका देखील यामध्ये राहतात. आता क्रियापद तालिकामध्ये लटलकार, लंगलकार, लोटलकार, विधिलिंग लकार असे क्रियापद तालिका राहते आणि धातुसाधित विशेषण तालिका देखील दोन मार्काला असते. म्हणजे एकूण नाम तालिका, सर्वनाम तालिका, क्रियापद तालिका आणि धातुसाधित विशेषण तालिका. आता धातुसाधित विशेषणसुद्धा आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये देण्यात आलेले आहेत. ते जर सगळे चांगले केले तर यामध्ये दोन दोन मार्काचे असे चार तालिका देण्यात आलेल्या आहेत आणि ते आठ मार्क आपल्याला सहज मिळतात पैकीच्या पैकी. परंतु या सर्वांचे पाठांतर करणे गरजेचे आहे. आता संख्यावाचक विशेषण इतका सोपा विभाग आहे की यामध्ये आवृत्तीवाचक संख्या विशेषण वारम हा शब्द लिहिला की त्यामध्ये आपल्याला दोन तरी सहज उदाहरणं मिळतात. आणि समास, समास तर आपल्याला नववीपासून जे समास आहेत, तत्पुरुष समास, अव्ययभाव समास, बहुव्रीही समास या समासाचा अभ्यास करणे गरजेचे आहे. समानार्थी, विरुद्धार्थी प्रश्न तिसऱ्यामध्ये दिले जातात. धड्याखालील हे शब्द चांगले केले की आपल्याला यामध्ये देखील तीन मार्क सहज मिळतात. आणि त्यानंतर सूचनानुसार कृतीकृत करणे. पेपरचा षष्ठ विभाग हा आठ मार्कांचा असतो. यामध्ये चार मार्क हे अनसीन पॅसेज दिले जातात आणि चार मार्क हे अनसीन सुभाषित दिले जातात. यामध्ये प्रश्न एकंदरीत पाच ते सहा दिले जातात. सहापैकी चार सोडवायचे असतात आणि दुसऱ्या सुभाषित चार मार्कांचे प्रश्न दिले जातात. जे आपण सुभाषित पाहिलेले नसतात असे सुभाषितावर चार मार्कांचे प्रश्न दिले जातात. यामध्ये दोन मार्काचं जालरेखा चित्र असते आणि दोन मार्क समानार्थी विरुद्धार्थी शब्द किंवा प्रश्न पूर्ण वाक्याने उत्तरम लिखत यासाठी दिलेला असतो. असा हा संस्कृतचा पेपर आहे. धन्यवाद.